नमस्कार. संसदेचं कामकाज म्हणजे नियमांचा आणि परंपरेचा एक जबरदस्त खेळ. पण कधी विचार केलाय की या खेळातल्या पंचावरच, म्हणजे खुद्द अध्यक्षांवरच जर पक्षपातीपणाचा आरोप झाला तर काय होतं? आज आपण याच इंटरेस्टिंग प्रक्रियेबद्दल आणि त्यामागच्या राजकारणाबद्दल सविस्तर बोलणार आहोत.
कल्पना करा, क्रिकेटच्या मैदानावर अंपायरच्या निर्णयावरच प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. संपूर्ण सामन्याचं वातावरणच कसं बदलून जाईल, नाही का? सध्या आपल्या लोकशाहीच्या मैदानात म्हणजे लोकसभेत अगदी तसंच काहीतरी घडतंय. सभागृहाचं कामकाज निष्पक्षपणे चालवण्याची ज्यांच्यावर जबाबदारी आहे त्या अध्यक्षांनाच थेट आव्हान दिलं गेलंय.
ठीक आहे, तर मग थेट मुद्द्यावर येऊया. पाहूया की लोकसभेत सध्या नेमकं काय सुरू आहे.
तर झालं असं की दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्याविरोधात एक गंभीर प्रस्ताव दाखल झाला. यावर काँग्रेस, समाजवादी पक्ष, डीएमके, शिवसेना, युबीटी अशा विरोधी पक्षांच्या जवळपास एकशे अठरा खासदारांनी सह्या केल्या आहेत. आणि आरोप अगदी स्पष्ट आहेत. अध्यक्ष पक्षपातीपणे वागत आहेत, विरोधकांना बोलू देत नाहीत आणि खासदारांना निलंबित करून त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहेत.
पण यात एक इंटरेस्टिंग ट्विस्ट आहे. खुद विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मात्र या प्रस्तावावर सही केलेली नाही. आता यामागे एक संसदीय परंपरा आणि एक धोरणात्मक विचार आहे. असं मानलं जातं की विरोधी पक्षनेत्याच्या पदाची एक प्रतिष्ठा असते आणि ती राखण्यासाठी त्यांनी अध्यक्षांविरुद्धच्या अशा थेट संघर्षात सहभागी होऊ नये.
बरं, पण असा प्रस्ताव दाखल झाल्यावर पुढे काय होतं? म्हणजे एखाद्या अध्यक्षाला पदावरून दूर करण्याची घटनात्मक प्रक्रिया नेमकी आहे तरी काय? चला, आता आपण थेट संविधानाच्या पानांमध्येच डोकावून पाहूया.
या प्रक्रियेला एक खास नाव आहे, पदच्युतीचा ठराव किंवा रिमूव्हल रिझोल्युशन. आणि याचा स्पष्ट उल्लेख आपल्या राज्यघटनेच्या कलम चौऱ्याण्णव क मध्ये केलेला आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, हा ठराव सरकारविरोधातल्या अविश्वास ठरावापेक्षा पूर्णपणे वेगळा असतो.
आणि हा फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. बघा, अविश्वास ठराव हा संपूर्ण सरकारविरोधात असतो, म्हणजे पंतप्रधान आणि त्यांच्या मंत्रिमंडळाविरोधात. सरकारकडे बहुमत आहे की नाही हे तपासण्यासाठी तो आणला जातो. याउलट पदच्युतीचा ठराव हा केवळ आणि केवळ लोकसभा अध्यक्षांच्या कार्यपद्धतीवर आक्षेप घेण्यासाठी आणि त्यांना पदावरून दूर करण्यासाठी असतो.
आता ही प्रक्रिया खूप काटेकोरपणे पाळली जाते. सगळ्यात आधी प्रस्ताव मांडण्यापूर्वी कमीत कमी चौदा दिवसांची नोटीस द्यावी लागते. मग ज्या दिवशी यावर चर्चा होते तेव्हा अध्यक्ष आपल्या खुर्चीवर बसू शकत नाहीत. ते एका सामान्य खासदाराप्रमाणे सभागृहात बसतात, चर्चेत भाग घेऊ शकतात आणि मतदानही करू शकतात.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा ठराव पास होण्यासाठी सभागृहात उपस्थित असलेल्या आणि मतदान करणाऱ्या सदस्यांच्या साध्या बहुमताची गरज असते.
नियम तर आपण पाहिले, पण प्रत्यक्षात असं कधी घडलंय का? म्हणजे भारताच्या संसदीय इतिहासात ही घटना किती वेळा घडलीय? चला पाहूया.
भारताच्या इतिहासात डोकावलं तर दिसतं की आत्तापर्यंत फक्त तीन वेळा अध्यक्षांविरुद्ध असा प्रस्ताव आणला गेलाय. एकोणीसशे चोपन्नमध्ये पहिले लोकसभा अध्यक्ष जी व्ही मावळंकर, मग एकोणीसशे सहासष्टमध्ये हुकुम सिंग आणि त्यानंतर एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये बलराम जाखड यांच्या विरोधात. आणि या तिन्ही वेळेस काय झालं असेल? तिन्हीचे तिन्ही प्रस्ताव सभागृहात फेटाळले गेले, अयशस्वी ठरले.
आणि हा आकडा हा आकडा खूप काही सांगून जातो. आजपर्यंत एकाही लोकसभा अध्यक्षाला या प्रक्रियेद्वारे पदावरून हटवता आलेलं नाही. शून्य. इतिहास साक्षी आहे की हे जवळपास अशक्यप्राय काम आहे.
ठीक आहे, इतिहास तर हेच सांगतोय. मग वर्तमानातील राजकीय आकडेवारी काय दर्शवते? या प्रस्तावाचं भवितव्य काय असू शकतं?
लोकसभेतील सध्याचं संख्याबळ पाहिलं की चित्र अगदी स्पष्ट होतं. सत्ताधारी एनडीए आघाडीकडे दोनशे ब्याण्णवपेक्षा जास्त खासदार आहेत, तर विरोधी इंडिया आघाडीकडे साधारणपणे दोनशे चौतीस खासदार आहेत. याचा सरळ अर्थ असा की प्रस्ताव मंजूर करण्यासाठी जे साधं बहुमत लागतं ते विरोधकांकडे नाही. त्यामुळे गणिती भाषेत बोलायचं झाल्यास हा प्रस्ताव मंजूर होण्याची शक्यता जवळजवळ शून्य आहे.
मग इथेच तर सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो. जर प्रस्ताव अयशस्वी होणार हे जवळपास निश्चित आहे, तर मग विरोधकांनी एवढा सगळा खटाटोप केलाच का? यामागे नक्की कोणता हेतू असू शकतो?
बरोबर ना? हाच तो कळीचा मुद्दा. जर लढाई जिंकण्याची शक्यताच नसेल तर ती लढायची तरी कशाला? याचं उत्तर खरं तर राजकारणाच्या रणनीतीमध्ये दडलेलं आहे. या प्रस्तावाकडे केवळ जय पराजय म्हणून बघता येणार नाही. हे संसदीय लोकशाहीतील विरोधाचं एक अत्यंत प्रभावी शस्त्र आहे. यातून होतं काय की अध्यक्षांच्या कामकाजावरील नाराजी अधिकृतपणे, फॉर्मली सभागृहाच्या दफ्तरी नोंदवली जाते. अध्यक्षांच्या निष्पक्षपातीपणावर प्रश्नचिन्ह निर्माण करून ते कायमस्वरूपी रेकॉर्डवर आणलं जातं.
थोडक्यात सांगायचं तर याचा खरा उद्देश अध्यक्षांना हटवणं हा नसून त्या अंपायरच्या भूमिकेवरच सवाल उपस्थित करणं आणि त्यांचं वर्तन देशासमोर आणि इतिहासाच्या पानांवर नोंदवून ठेवणं हा आहे. हा एक प्रकारे राजकीय संदेश देण्याचा प्रयत्न आहे. आणि हेच आपल्याला एका अंतिम विचाराकडे घेऊन येतं. या प्रस्तावाचा निकाल जरी अपेक्षित असला तरी सभागृहाच्या सर्वोच्च पदाला दिलेलं हे औपचारिक आव्हान भविष्यात सभागृहाच्या कामकाजावर आणि अध्यक्षीय पदाच्या प्रतिष्ठेवर काही दूरगामी परिणाम करेल का, यावर विचार करणं निश्चितच महत्त्वाचं आहे.